अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांच्या नियोजित बैठकीचं भारताकडून स्वागत. जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी कायम सहकार्य करण्याचा भारताचा पुनरुच्चार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या कर्नाटकच्या दौऱ्यावर. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेससह 3 रेल्वे गाड्यांना दाखवणार हिरवा झेंडा. विविध विकास कामांचंही करणार भूमिपूजन. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं F-16 विमानासह एकूण 6 पाकिस्तानी विमानं पाडली. हवाई दल प्रमुख air chief marshal Amarpreet Singh यांची माहिती. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेसह निर्यातीतही मोठी वाढ. येत्या 2-3 वर्षात निर्यात दुप्पट होईल. DRDOचे सचिव डॉक्टर समीर कामत. शरद पवार यांच्या निवडणूक विषयक दाव्यावर मुख्यमंत्र्यांचा पलटवार. राहुल गांधी यांच्या भेटीमुळे पवारांची तर्कहीन विधानं, मुख्यमंत्र्यांची टीका. जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच मालगाडीनं मालाची खेप पोहोचली. काश्मीरला भारताशी जोडण्याच्या दृष्टीनं या महत्त्वाच्या पावलाचं पंतप्रधानांकडून स्वागत. आणि भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण आज देशभरात साजरा. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह विविध मान्यवरांना राखी बांधून शाळकरी विद्यार्थिनींनी केलं रक्षाबंधन.